हॅलो.
साहेब जय महाराष्ट्र.
हो हो, जय महाराष्ट्र. हां.
सर आंधळकर बोलतो.
हो हो.
जी.
नाही, ते ह्यासाठीच फोन केलता, ते इंद्रेश्वरचं आपलं थोडं पेमेंट राहिले द्यायचं बरं का.
बरे सर.
आहे तर ते आहे, थोडी आर्थिक अडचण आहे, तुम्हाला माहिती आहे आता.
जी.
तर काढतोय मार्ग आपण. तर ते तुमचं काहीतरी ते लोक तुमचं नाव सांगतात, ते आंदोलन करणार वगैरे वगैरे काय. हां.
हो नाही, मी फेसबुकला टाकलं होतं ते.
बरं, चालतंय, ठीक आहे.
हा, कारण ते काय लोक लई येत, काय होतंय, लोक येतात आणि मग तिथं मग आपलं ते अन्नछत्राला किंवा सेना ऑफिसला आपल्या कालवा करत बसतात. आणि मग आता त्यांचं जे देय आहे ते म्हणजे बाकी नाही काय म्हणणं, ते त्यांचं ते राहिला असणार, अडचणी असणार शंभर टक्के उद्योगपतींना, तो काय प्रश्न आहे.
नाही नाही. हं,
आणि आपल्याला मी चांगलं ओळखतो, तो प्रश्न नाही.
हं,
पण ते थोडस लोकांचा रोष थोडस असते.
हं. नाही, होणारच की आता असं आहे.
जी जी.
बरं, आतापर्यंत कधी पंधरा वर्षात काही ठेवलं नाही आपण कोणाचं एक रुपया सुद्धा, कधीच नाही, कधीच नाही.
नाही, कधीच नाही, ऐकलेलंच नाही. एकदाच मी आंदोलन केलं तर नाही का, मोफत वीज द्या गावाला, अमकं तमकं, ते तो प्रश्न नाही.
हो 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 हो. हां, तरी काम करा, एक चार आठ दिवस, आठ दहा दिवसामध्ये आमचं चाललाय प्रयत्न, होईल ते.
जी जी.
हां, बरं का.
बर बर, टाकतो तशी पोस्ट टाकतो.
सांगा तुम्ही त्यांना की चर्चा झाली आणि ते एक दहा दिवसामध्ये करतील म्हणा, असं सांगा.
पोस्ट हो.
हो.
सर सर चालते ना, हरकत नाही, भेटून बोलू, कशाला बाकीच, येतो.
हं. समजून सांगा जरा ते. एकदा बसून बोलू आपण, एकदा या तुम्ही इंदापूरला या.
हो, बसू ना. एवढं सर फक्त प्लीज थोडं कसं येतात लोक येतात म्हणून बोलावं लागतंय थोडस.
हो. हां. नाही नाही, असू दे की, आम्ही आम्हालाही भेटतेच की, आम्ही त्यांना तेच सांगितलं.
जी जी. वादच नाही. हो, प्लीज करावं मग, आठ दहा नाही पंधरा.
हो हो. हां.